आहेत. आज त्यांना सलाईन लावण्यात आलेला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. तमाम भारतीयांना, संबंध मानवजातीला शिवजयंतीच्या कोटी कोटी शिवशुभेच्छा. आज बार्शी तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषणाचा 9वा दिवस. या दिवशी मला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आज उपचार चालू केलेले आहेत. सलाईन लावलेला आहे. प्रकृती स्थिर आहे, परंतु शरीरामधली थोडीशी ताकद कमी झाल्यामुळं हा वैद्यकीय उपचार चालू आहे. परंतु मनाची खंबीरता एवढी जोरात आहे, सरकार मायबाप, आम्ही मराठे आणखी कुठल्याही पद्धतीत लढायची तयारी आहे. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या तुम्ही मान्य करा, मराठा समाजाला न्याय द्या. किती दिवस मराठा समाजाचा छळ अशा पद्धतीनं तुम्ही करणार आहात? कारण तुम्ही 27 जानेवारीला म्हणला होता की ज्या पद्धतीनं जरांगे पाटील म्हणतायत त्या पद्धतीनं आम्ही सर्व त्यांच्या मागण्या मान्य करू आणि पुढं त्या पद्धतीनं कायदा बनवू. आणि आज मागच्या 2-3 दिवसापासून तुमचं ते वरचं 13% आरक्षणाचं असं काहीतरी आम्हाला ऐकायला मिळतंय. तर मला वाटतंय ही मराठा समाजाची फसवणूक आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही मराठ्यांना आरक्षण देतो याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्लेली आहे. अहो, त्या शपथीचा तर तुम्ही जाण ठेवा. शपथीचं राहू द्या, तुम्ही त्या शिवाजी महाराजांचं नाव घेतलं होतं, किमान त्या शिवाजी महाराजांची तर तुम्ही त्या ठिकाणी जाण ठेवा, अशी आमची मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे. माझी या सरकारला सांगणं आहे की बाबा रे, तुम्ही सगळेजण जे आत्ता आम्हाला 13% आरक्षण द्यायला लागलात ते आरक्षण 50% वर जाणार असेल तर ते कोर्टात टिकणार का? हा खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या पुढचा प्रश्न आहे. मराठा समाजाला त्या ठिकाणी मागे 2 वेळा असंच आरक्षण वरचं दिलं होतं, परंतु ते कोर्टात टिकलं नाही. तुम्ही मराठ्यांना असा शब्द द्या की बाबा रे, जर 50% वरचं हे आरक्षण तुम्ही 13% देणार आहात ते 100% कोर्टात टिकणार आहे, आणि जर नाही टिकलं तर तुम्ही स्वतःच आम्ही म्हणजे सगळे राजकीय पक्षाचे आता जे आमदार आहेत, जे कोण राजकीय मंडळी आहे, जे आरक्षण आम्हाला देऊ इच्छित आहे किंवा देत आहे जे 50% वरचं, ते सगळेजण मराठ्यांना एक तुम्ही शब्द द्या की हे आरक्षण टिकणार आहे, आणि जर नाही टिकलं 50% वरचं आरक्षण हे तुम्ही आता 13% देणार आहात ते, तर तुम्ही स्वतः आणि तुमच्या खानदानामध्ये कुणी इथून पुढच्या काळामध्ये राजकारणामध्ये येणार नाही असा किमान मराठ्यांना शब्द द्या. मग मराठा समजेल की तुम्ही जे आम्हाला आरक्षण देत आहात ते कदाचित टिकणार असू शकतं. त्याच्यामुळं असलं फसवणुकीचं, इलेक्शनच्या तोंडावरचं तोंडाला पानं फुसणारं मराठ्यांच्या असं आम्हाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण नको आहे. मराठ्यांना जे जरांगे पाटील म्हणतायत ते सगळे सोयऱ्यांची अ ब क ड ई याप्रमाणे त्याची व्याख्या करा. त्याचबरोबर जो तुम्ही आत्ता मसुदा तयार करत आहात त्याच्यामध्ये पितृसत्ताक हा शब्द घेतला तो शब्द काढा, अन्यथा पितृसत्ताकला जोडून मातृसत्ताक हा पण शब्द घ्या. या दोन्ही गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी करा म्हणजे मराठा समाजाला न्याय मिळेल. त्याचबरोबर मुंबई गॅजेट असेल, कोल्हापूर सातारा गॅजेट असेल आणि हैदराबाद निजाम संस्थानचं गॅजेट असेल, ही तिन्ही गॅजेट तुम्ही त्यामध्ये सहभागी करून घ्या अशी सुद्धा आमची मागणी आहे. त्या मागण्या मान्य करा. त्या मराठ्यांच्या संविधानानं अधिकार दिलेल्या मागण्या आहेत आणि ते मराठा मागत आहेत, ते देजो सोडून जर तुम्ही दुसरंच कुठलं जर देत असाल तर मला वाटतं हे सरकार पुन्हा एकदा मराठ्यांची दिशाभूल करतं आहे आणि फसवणूक करतं आहे. ही फसवणूक करू नका एवढंच या निमित्तानं सांगतो. अन्यथा त्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही शपथ घेतली त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्रातला मावळा तुमचा राजकारणाचा कडेलोट केल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यावी. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा एकदा सर्व भारतीयांना, 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.